शेषराव शिंगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. आज ardhapur तालुक्या रिपब्लिकन सेनेचे तालुकाध्यक्ष स- रमेश सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त दाभड या ठिकाणी छोट्या छोट्या बालकांना फळ वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष सुरेश सावते, दाभड ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य आकाशभाऊ सूर्यवंशी, तसेच गजबारे बंधू, तसेच या ठिकाणी अंगणवाडी सेविका व त्यांच्या मदतनीससुद्धा उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीने या ठिकाणी सूर्यवंशी यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत वाढदिवसाच्या.
बस की, अरे बस.